नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. माझ्या मागचं सुंदर दृश्य बघून तुम्ही आश्चर्याने थक्क झाला असाल ना? आश्चर्याने थक्क करून सोडणारच हे गोंदेश्वराचं मंदिर आहे. हे गोंदेश्वराचं मंदिर जे आहे हे सिन्नर नावाच्या गावामध्ये आहे, जे नाशिकपासून अगदी जवळ आहे. या सिन्नर नावाच्या गावाला सुद्धा एक इतिहास आहे. पूर्वी यादव राजांच्या कालावधीमध्ये या गावाचं नाव म्हणजे सिन्नरचं नाव श्रीनगर असं होतं. कालांतराने अपभ्रंश होत होत ते नाव सिन्नर असं झालेलं आहे. या सिन्नरमधील गोंदेश्वराच्या शिवपंचायतांपैकी आज आपल्याला सूर्याचं मंदिर बघायचं आहे. इथली आपण यापूर्वी शिवाचं मुख्य मंदिर बघितलेलं आहे, त्यानंतर गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे, गणपतीचं मंदिर आपण बघितलेलं आहे आणि शेवटच्या आपल्या चलचित्रामध्ये आपण पार्वती मातेचं इथलं मंदिर बघितलेलं आहे. आता आपल्याला सूर्यदेवाचं मंदिर बघायचं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे एका चौथऱ्यावरती ही सगळी मंदिरं बांधलेली आहेत. जमिनीपासून काही फूट उंच एक चौथरा बेस बनवलेला आहे आणि त्या बेसवरती ही सगळी मंदिरं केलेली आहेत. माझ्या उजव्या हाताला जर तुम्ही बघितलं तर ह्या बाजूला गणपतीचं मंदिर आपल्याला दिसतं, त्याच्या मागच्या बाजूचा जो कोपरा आहे तिकडे सूर्यदेवाचं मंदिर आहे. आत्ता तुम्हाला स्क्रीनवरती दिसणार नाही, पण हे गणपतीचं मंदिर आपल्याला दिसतं. आणि डाव्या बाजूला जर तुम्ही माझ्या बघितलं तर ह्या बाजूला इथे विष्णूचं मंदिर आहे आणि या विष्णूच्या मंदिराच्या मागच्या कोपऱ्यामध्ये एकदम सूर्यदेवाचं मंदिर आहे. त्या दोन्ही मंदिरांच्या मध्यभागी एक शंकराचं अजून एक मंदिर आहे आणि नंदी मंडप सुद्धा ह्या बाजूला आहे. ह्या शिवपंचायतनापैकी ह्या विष्णू मंदिराच्या मागे बरोबर सूर्यदेवाचं मंदिर आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याच्याबरोबर एक छोटंसं शिवमंदिर मंदिराच्या बाहेर आहे, ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर मंदिराकडे आता आपण जाऊयात. प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्या आल्या आपल्याला इथे हा एक दगड, मोठा दगड ठेवलेला दिसतोय. या दगडामध्ये मध्यभागी जर तुम्ही बघितलं तर मध्यभागी एक चौकोनी खड्डा केलेला दिसतोय. हा खड्डा कशासाठी असेल तर शुष्क सांधा पद्धत माझ्या बोलण्यामध्ये नेहमी प्रत्येक मंदिरामध्ये आपण ऐकलेलं असेल. तर हा जो खड्डा असतो या खड्ड्यामध्ये दुसरा दगड अडकवला जातो आणि अशा पद्धतीने या मंदिराचं बांधकाम केलेलं असतं. हा दगड इथला वरच्या बाजूनी कुठून तरी ढासळलेला दगड इथे आणून ठेवण्यात आलेला आहे. पण शुष्क सांधा पद्धत कशी असते, या खड्ड्यामध्ये दुसरा दगड अडकवला जातो, अशा पद्धतीने मंदिराचं बांधकाम केलं जातं, हे दाखवण्यासाठी तुम्हाला हा छोटासा दगड मी तुम्हाला दाखवला. महाराष्ट्रामध्ये आपल्याला सूर्यदेवतेची खूप कमी मंदिरं बघायला मिळतात, त्यातलं एक मंदिर आपल्याला या ठिकाणी आज बघायला मिळणार आहे. माझ्या मागे जे दिसतं आहे ते सूर्यदेवतेचं मंदिर आहे. आपण अन्य मंदिरं ह्या संकुलामधील बघितली, त्याचप्रमाणे इथे सुद्धा प्रवेश मंडप केलेला आहे आणि प्रवेश मंडपाच्या आतमध्ये गर्भगृह आहे. आता आपण आतमध्ये जाऊन प्रवेश मंडप आणि गर्भगृह सूर्यदेवाचं बघूयात. आता आपण जे बघत आहोत ते सूर्य मंदिराचं प्रवेश मंडप बघत आहोत. या प्रवेश मंडपामध्ये आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे इथे 4 स्तंभ केलेले आहेत आणि या 4 स्तंभांवरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. मध्यभागी आपल्याला शुष्क सांधा पद्धतीचा जॉईंट दिसतो. एकात एक दगड गुंतवून केलेले अशा प्रकारचे जॉईंट असलेली बांधकामं आपल्या सगळ्या मंदिरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जॉईंटमध्ये जिथे जोड दिलेला आहे तिथे आपल्याला कुठेही सिमेंट, चुना किंवा तांबं, सिमेंट तर त्या कालावधीमध्ये नव्हतंच 13व्या शतकामध्ये, पण तांबं, चुना, शिसं असं काही इथे वापरलेलं दिसत नाही. प्रवेश मंडपाच्या वरच्या भागात जर आपण बघितलं तर आपल्याला इथे नक्षीकाम चारी बाजूनी केलेलं दिसतं आणि 4 स्तंभांवरती सुद्धा काही शिल्पकाम केलेलं आहे. आता थोडंसं जीर्ण झालेलं असल्यामुळं नीटसं ओळखू येत नाहीत, पण कीर्तिमुखं अनेक ठिकाणी केलेली आपल्याला दिसतात. बहुतेक स्तंभांच्या चारी बाजूंनी कीर्तिमुखं कोरलेली आहेत आणि विविध प्रकारचं शिल्पकाम प्रत्येक स्तंभावरती केलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आता आपण प्रवेश मंडपाचं छत बघूयात. तत्पूर्वी या मध्यभागामध्ये असलेली फुलं तुम्ही बघू शकता आणि मध्यभागी इथे समोरच्या बाजूला मंदिराच्या गर्भगृहाच्या बाजूला वरती असलेली कीर्तिमुखांची मालिका या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. त्याच्यावरती स्वर्ग मंडपामध्ये जसं गोलाकार बांधकाम होतं तसंच दगड गोलाकार करून वरती छताचा काहीसा आकार केलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. आणि छताच्या मध्यभागी जर आपण बघितलं तर वरती सुंदर खड्डा असलेलं सुंदर कमळ आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे इतर ठिकाणी आपण प्रोजेक्शन असलेली मंदिरं किंवा कमळं बघितलेली होती, इथे खड्ड्यामध्ये बनवलेलं आणि गुळगुळीत ताशीव काम केलेलं कमळ आपल्याला इथल्या छतावरती प्रवेश मंडपामध्ये बघायला मिळतं. आता आपण मुख्य गर्भगृहाचं जे अंतराळ आहे ते अंतराळ बघूयात. हा मधला जो छोटासा 2 फुटाचा भाग आहे, प्रवेश मंडप आणि मुख्य गर्भगृह ह्याच्यामध्ये जो असलेला 2 फुटाचा छोटासा भाग आहे, या भागाला मंदिराचं अंतराळ असं म्हटलं जातं आणि या अंतराळामध्येच आपल्याला गर्भगृहाचं प्रवेशद्वार बघायला मिळतं. जसं आपण इथल्या पहिल्या 2-3 मंदिरांमध्ये बघितले होते तसेच द्वारपाल ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. मध्यभागी असलेला विष्णू, या बाजूला असलेली एक द्वारपालिका, इथे एक द्वारपालिका आहे आणि या बाजूला एक द्वारपाल आहे. 4 द्वारपाल किंवा द्वारपालिका या ठिकाणी आहेत. या विष्णूच्या वरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. प्रत्येक द्वारशाखेला असलेलं सुंदर नक्षीकाम तुम्ही इथे बघू शकता. सगळ्यात बाहेरची जी द्वारशाखा आहे त्याच्यावरती व्यालशिल्प कोरलेली आपल्याला बघायला मिळतात. हे आता आपण शिवपंचायतनापैकी सूर्य_मंदिर बघत आहोत. सूर्यमंदिराचं गर्भगृहाचं प्रवेशद्वार आपण बघत आहोत. प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला इथे सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं, जे अन्य मंदिरांमध्ये आहे तसंच सुंदर नक्षीकाम ह्या ठिकाणी केलेलं आहे. डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला असे कीर्तिमुख आणि काही फुलांचे शिल्प केलेली आहेत. आणि मध्यभागी जर आपण गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या बरोबर वरती जर बघितलं तर ही 5 शिल्प इथे आपल्याला एका ओळीमध्ये बघायला मिळतात. या सूर्यदेवतेच्या मंदिरातली जी प्रवेशद्वाराच्या वरची शिल्प आहेत ती सुद्धा आता बऱ्यापैकी शिल्लक अवस्थेमध्ये शिल्लक असलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आता आपण गर्भगृहामध्ये असलेल्या सूर्यदेवतेचं दर्शन घेऊयात. आतली जी सूर्यदेवता आहे ही सूर्यदेवता एका आसनावरती स्थापना केलेली आहे आणि सूर्यदेवतेचा क्लोजअप मी आतमध्ये जाऊन आता तुम्हाला दाखवतो. सुंदर सूर्यदेवतेचे दर्शन आपण इथं घेत आहोत. तुम्ही इथे बघू शकता सूर्यदेवतेने पद्मासन घातलेलं आपल्याला दिसतं आहे. गळ्यातले दागिने आता जरा थोडेसे जीर्ण झालेले आहेत, पण सूर्यदेवतेच्या गळ्यामध्ये काही दागिने त्या कालावधीमध्ये 13व्या शतकामध्ये कोरलेले असावेत. ओम श्री सूर्याय नमः.
जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महद्युतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्.
संकाशं काश्यपेयं महद्युतिं तमोरिं सर्व पापघ्नं प्रणतोस्मि दिवाकरम. ओम श्री सूर्याय नमः. आता आपण शिवपंचायतनापैकी सूर्य मंदिर बाहेरच्या बाजूनी बघत आहोत. इथे तुम्ही बघू शकता बाहेरच्या बाजूनी सुंदर शिल्प कोरलेली आहेत. आता ही सगळी शिल्प थोडीशी जीर्ण झालेली आहेत, पण अनेक शिल्प काही नृत्य करताना, काही वादन करताना, काही गायन करताना अशी अनेक शिल्प, काही देवदेवतांची शिल्प आपल्याला या ठिकाणी मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी केलेले दिसतात. मंदिराच्या बांधकाम जर आपण बघितलं तर 6 फूट उंचीच्या चौथऱ्यावरती बांधलेलं हे मंदिर आहे. इथली सगळीच मंदिरं 6 फूट चौथऱ्यावरती बांधलेली मंदिरं आहेत. खालचा भाग जर आपण बघितला तर सगळ्या बाजूनी समान असणारं बांधकाम इथे आपल्याला दिसतं. इथे मकरमुख असावं पूर्वीच्या कालावधीमध्ये, जे मुघलांच्या हल्ल्यामध्ये तोडण्यात आलेलं असावं, कारण इथलं हे मंदिर 13व्या शतकांमध्ये बांधलेलं आहे, म्हणजे 1000 वर्षापूर्वीपेक्षा जुनं मंदिर असल्यामुळे इथे मकरमुख असेल आतलं तीर्थ बाहेर येण्यासाठी. आता ते भग्न झालेलं आहे. ही बाजू जर मंदिराचा हा कोपरा जर आपण बघितला तर अत्यंत सुंदर फुलं सगळ्या बाजूनी कोरलेली आहेत. मधल्या पट्ट्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे काही फुलं आपल्याला कोरलेली दिसतात. इथे असलेलं एक सुंदर शिल्प असावं इथं, जे आता जीर्ण होऊन जवळपास संपलेलं आहे. कशाचं शिल्प होतं काहीच समजत नाही, पण इथे कुठलं तरी सुंदर शिल्प असावं पूर्वीच्या कालावधीमध्ये. आणि मंदिराचं शिखर जर तुम्ही बघितलं तर वरच्या बाजूला असणारं भूमीच्या पद्धतीचं सुंदर शिखर, जसं इथल्या अन्य मंदिरांना आहे तसंच सुंदर एकावर एक मजले केलेलं सुंदर नक्षीकाम असलेलं शिखर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आता आम्ही मंदिराच्या उजव्या बाजूला आलेलो आहोत. या ठिकाणी एक शिल्प आपल्याला केलेलं दिसतंय. हे शिल्प बऱ्यापैकी अवस्थेमध्ये शिल्लक आहे. कशाचं आहे ते नेमकं ओळखू येत नाही, पण काहीतरी शिल्प इथे कोरलेलं आपल्याला दिसतं. त्याच्या खाली सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला सगळ्या बाजूनी बघायला मिळतं. तर हे आता आपण जे बघत आहोत हे शिवपंचायतनापैकी सूर्यमंदिराची बाहेरची बाजू आता आपण बघितली. तर दर्शक हो, गोंदेश्वरमधल्या शिवपंचायतनाच्या मंदिर संकुलातील सूर्य मंदिर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. ही सूर्यमंदिराची आपण जी माझ्या मागे बघतो आहोत ही मंदिराची उजवी बाजू आहे. मंदिर आतमध्ये जाऊन तिथला प्रवेश मंडप आणि आतली सूर्यदेवतेचं दर्शन आपण घेतलेलं आहे. या शिवपंचायतनामधलं हे सूर्य मंदिर जे होतं ते चौथं मंदिर होतं जे आपण बघितलं. आपल्याला विनंती आहे की इथली सगळी मंदिरं दाखवण्यासाठी आम्ही एक गोंदेश्वर मंदिर नावाची प्लेलिस्ट बनवत आहोत. त्या प्लेलिस्टमध्ये आपल्याला या मंदिर संकुलातील सगळी मंदिरं आणि त्यांची इत्थंभूत माहिती आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे गोंदेश्वर मंदिर या आमच्या प्लेलिस्टचा नक्की वापर करा, ही तुम्हाला विनंती आहे. आमची नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट करा. आमच्या चॅनलला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही नम्र विनंती आहे.
चला तर मग आता पुढच्या म्हणजे इथल्या शेवटच्या मंदिरामध्ये भेटूयात, विष्णू मंदिरामध्ये. तोपर्यंत आपणा सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.